माझं तुम्हाला असं विचारणं आहे की समाजाच्या दृष्टीनं किंवा ताजोद्दीन महाराजाच्या दृष्टीनं किंवा वारकरी संप्रदायाच्या दृष्टीनं हे कितपत योग्य आहे की बाबा एक संप्रदायाला एक मुस्लिम कीर्तनकार असावे किंवा एका मुस्लिमानं कीर्तन करावं, हे तुम्हाला कितपत मान्य आहे, असं माझा तुम्हाला प्रश्न आहे.
अगदी तुमचा प्रश्न बरोबर आहे. वारकरी संप्रदायाची परंपरा आहे आणि वारकरी संप्रदाय हा एक विशाल संप्रदाय आहे. आम्ही कीर्तन करत असताना, वारकरी संप्रदायाचं काम करत असताना आम्ही नेहमी म्हणत असतो की आमचा वारकरी संप्रदाय हा एक हत्तीच्या मस्तकासारखा संप्रदाय, विशाल संप्रदाय आहे. आणि या वारकरी संप्रदायानं सर्व जगाला एक शिकवण दिली, सगळ्यात महत्त्वाची जगाला शिकवण दिली की आमच्या वारकरी संप्रदायामध्ये कोणत्याही जातीचा आणि कोणत्याही पातीचा म्हणण्यापेक्षा आमच्या जगद्गुरु तुकोबाराय आधी करून जेवढं संत मांदियाळीने आम्हाला सांगितलं की इथं येणाऱ्याची जात आणि पात याचा विचार न करता इथं येणारे सगळे आमचे आहेत. कारण महाराज बोलतात यातायाती धर्म नाही विष्णुदासा. आमच्या संप्रदायामध्ये जातीला महत्त्व नाही, तर आमच्या संप्रदायामध्ये भजन प्रमाण, जसं की ताजोद्दीन महाराज तुका म्हणे ते भजन प्रमाण, काय थोरपण जाळावे ते, या वाक्यावर त्यांनी ते ठेवला. म्हणजे जीवन जगत असताना थोरपणा तुमचा काही घेणं देणं नाही, फक्त आम्हाला काय प्रमाण आहे तर भजन प्रमाण आहे. या न्यायाने तो कोणत्या जातीमध्ये जन्माला आला, तो महार आहे का मांग आहे का मुस्लिम आहे का मराठा आहे, माळी आहे, कोळी आहे, साळी आहे, धनगर आहे, आम्हाला त्याचं काही घेणं नाही. तो फक्त आमच्या वारकरी संप्रदायाचा प्रचार करतो, वारकरी संप्रदायाचं काम करतो, तो आमचाच आहे. कारण इथं जगत असताना जातीपातीचा विचार न करता आमच्या वारकरी संप्रदायाची परंपरा आहे, अभंगच निर्माण केलेला आहे महाराजांनी. उंच नीच ने काही भगवंत भक्तिभाव हा, आणि इथं फक्त आणि फक्त इथं भावाला आणि परमसाध्याला किंमत दिल्या जाते, इथं जातीपातीचा विचार केला जात नाही. कारण या वारकरी संप्रदायामध्ये महार सुद्धा आला, मांग सुद्धा आला, कबीर सारखे संत आले, मोमीन सारखा मुसलमान संत या वारकरी संप्रदायामध्ये आले. मग जर कबीर, मोमीन, लतीफ हे सर्व जर मुसलमान जर वारकरी संप्रदायाची पताका जर नेऊ शकत असतील तर आम्ही आमच्या ताजोद्दीन महाराजांना का स्वीकारायचं नाही? आणि ताजोद्दीन महाराजांनी सुद्धा तेच काम फार मोठ्या पद्धतीनं केलं. अशा ताजोद्दीन महाराजांनी आपला देह या वारकरी संप्रदायाचं काम करत असताना शेवटच्या क्षणापर्यंत, बघा ना, माणूस जीवन जगत असताना माणसाला मरण माणसाला मरण कुठं यावं हे आमच्या साधू संतांचं वाक्य आहे. साधू संत म्हणतात की शूर जर ओळखायचा असला तर तो रणांगणात ओळखू येतो आणि साधू जर ओळखायचा असला तो मरणाच्या टायमाला ओळखू येतो. शूर ओळखावा रणी, साधू ओळखावा मरणी. अशा साधू मरण मरत असताना भगवान परमात्म्याचं नामचिंतन करत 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 जे देह ठेवतात ते त्यालाच जाऊन प्राप्त होतात, यात शंका घ्यायचं कारण नाही. एवढंच काय तर जीवन जगत असताना माणसानं जीवन कसं जगावं, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की उत्तम चिवरे कीर्ती मागे, या न्यायाप्रमाणे जीवन जगावं आणि माणसाने जीवन असं जगावं असं जगावं की माणूस जावा आणि माणसाची कीर्ती कायम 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 पाठीमागं राहावी. कारण जगाच्या पाठीवर मी तर म्हणेल हे पहिलंच उदाहरण असेल. जगद्गुरु तुकोबरायानंतर सर्व संत मांदी आणि यांनी सांगत सांगत गेले की आम्ही चाललो. शांतिब्रह्म एकनाथ महाराज सुद्धा बोलत बोलत जलसमाधी करण्याकरता गेले आणि तसंच त्या संत मांदियाळीनंतर आताच्या या काळामध्ये फक्त आणि फक्त एक उत्तम उदाहरण आहे ते म्हणजे ताजोद्दीन महाराज. ताजोद्दीन महाराज सुद्धा कीर्तनात देह ठेवतात. याच्यापेक्षा मरणाचं कोणतं परमभाग्य आहे. मी तर मरेल, मरण माझे मरून गेले, मरणच मरलं महाराजाचं. आता जगद्गुरु तुकोबाराय सांगतात तसं मरणाची सरे आणि उत्तमाची उरे कीर्ती मागे.
माझं अजून एक तुम्हाला विचारणं आहे.
Ready, action.
मी श्री हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वरी सेवक गणेश महाराज बोचरे, साष्ट पिंपळगाव. महाराष्ट्र ही संताची भूमी आहे. म्हणतात ना महाराज, पवित्र तो पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. या हरीच्या दासाचा जन्म या महाराष्ट्र भूमीमध्ये झालेला आहे. यापैकी या महाराष्ट्रात अवताराला आलेले सर्व संत मांदियाळी, त्यामध्ये विश्वाची माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, शांतिब्रह्म एकनाथ महाराज अधिक करून सर्व संत मांदियाळी या महाराष्ट्रामध्ये अवताराला आली आणि या महाराष्ट्राचं या संत मांदियाळी आल्यानंतर या महाराष्ट्राचं सोनं झालं. तेव्हा ना या महाराष्ट्राला एक चांगले मार्गदर्शक मिळाले. म्हणून तर महाराष्ट्र हा देश अतिशय शांतप्रिय पद्धतीनं सुख्या गुन्ह्या गोविंदांना नांदत आहे. आणि त्यापैकीच या महाराष्ट्रामध्ये आत्ता काही दिवसापूर्वी एक वारकरी संप्रदायाचं एक आधुनिक व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तिमत्वाचं जाणं कीर्तनात झालं आणि जगद्गुरु तुकोबरायच्या वेदोक्तीप्रमाणे त्यांनी त्यांचं मरण अतिशय सफल केलेलं आहे. कारण जगद्गुरु तुकोबरायसुद्धा आपला वैकुंठ गमन करत असताना जगद्गुरु तुकोबाराय ज्या पद्धतीनं गेले, जगद्गुरु तुकोबाराय काय बोलत गेले, रामकृष्ण हरी बोला तुका जातो वैकुंठाला, आम्ही जातो आमच्या गावा, आमुचा राम राव घ्यावा.
आम्ही आमच्या गावाला चाललो आणि आपलं मरणसुद्धा, आपला देहसुद्धा त्यांनी ठेवत असताना रामकृष्ण हरी म्हणून देह ठेवला. तसंच काही दिवसापूर्वी एक वारकरी संप्रदायाचं एक अधुरी व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तिमत्वानं ह्या हिंदू धर्माचा अखंड महाराष्ट्रच काय तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा, महाराष्ट्राच्या बाहेर म्हणण्यापेक्षा भारत देशाच्या बाहेरसुद्धा आमच्या या वारकरी संप्रदायाची ही जी परंपरा आहे, ही जी पताका आहे, एका मुस्लिम महाराजांनी संबंध भारतभर घेऊन गेले. अशापैकीच एक आत्ताच काही दिवसापूर्वी ज्यांचं वैकुंठगमन झालं ते आदरणीय पूजनीय श्री हरिभक्तीपरायण आम्ही वारकरी संप्रदायानं ज्यांना मुस्लिम असताना सुद्धा हिंदू धर्मभूषण ही पदवी दिली, असे असणारे पूजनीय ताजुद्दीनजी महाराज यांनी आपला देह भगवान परमात्म्याच्या चरणारविंदी समर्पित केला. आणि तोही करत असताना कशा पद्धतीनं भगवान परमात्म्याने म्हणण्यापेक्षा या मृत्यूलोकामध्ये आल्यानंतर माणसानं जीवन जगत असताना कसं जगावं आणि मरण मरत असताना कसं मरावं याचं ज्वलंत उदाहरण आमच्या संत मांदियाळीने सांगितल्याप्रमाणे मरत असताना कसं मरावं, माणसाचं खरं सुख कशात आहे तर अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा आणि तुका म्हणे सुखा पार नाही. एवढंच काय तर भगवान सुद्धा अर्जुनाला गीतेमध्ये बोलत असताना सांगत असताना सांगतात की खरं जर सुख तुला जर प्राप्त जर करून घ्यायचं असेल, म्हणण्यापेक्षा अर्जुनाच्या प्रश्नाचं उत्तर देत असताना भगवान सुद्धा बोलतात की तुला जर मला येऊन प्राप्त व्हायचं असेल, तुला जर मीच व्हावं असं वाटत असेल तर तुला एकच करावं लागेल, मरणाच्या टायमाला तुला माझं स्मरण करावं लागेल. अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम यप्रयाती स्मद्भावम यास्ती नास्तेत्र संशया. याच उक्तीला धरून ताजोद्दीन महाराजांनी आपला देहसुद्धा चालू कीर्तनामध्ये ठेवला आणि शेवट जगद्गुरु तुकोबरायच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी सुद्धा रामकृष्ण हरी बोला तुका जातो वैकुंठाला, मी तर म्हणेल रामकृष्ण हरी बोला ताजोद्दीन महाराज सुद्धा गेले वैकुंठाला. यात कसल्याही प्रकारची शंका घ्यायचं सुद्धा कारण नाही. अशा प्रकारे एक आधुर्य व्यक्तिमत्व आज म्हणण्यापेक्षा संत हे स्वइच्छानं येत असतात आणि त्यांच्या इच्छानंच जात असतात. याप्रमाणे ताजुद्दीन महाराज सुद्धा स्वइच्छाने आले आणि स्वइच्छानेच गेले, कारण संत हे त्याकरताच इथं येत असतात. या अनुषंगाने ताजुद्दीन महाराजांनी वारकरी संप्रदायाचं काम करत असताना हिंदू धर्माची पताका अखंड भारतभर तेवत ठेवली आणि जेणेकरून या विश्वामध्ये, या महाराष्ट्रामध्ये सुख समाधानानं कसं नांदता येईल याकरता एक
माझं तुम्हाला असं विचारणं आहे की समाजाच्या दृष्टीनं किंवा ताजोद्दीन महाराजाच्या दृष्टीनं किंवा वारकरी संप्रदायाच्या दृष्टीनं हे कितपत योग्य आहे की बाबा एक संप्रदायाला एक मुस्लिम कीर्तनकार असावे किंवा एका मुस्लिमानं कीर्तन करावं, हे तुम्हाला कितपत मान्य आहे, असं माझा तुम्हाला प्रश्न आहे.